एक सेकंद फक्त एक.
हॅलो.
संदीप देशपांडे PC. त्यानंतर 10 मिनिटाचं लाईव्ह.
हॅलो, एक सेकंद.
चालू होते.
अच्छा.
10 मिनिटं आणि पटकन घेऊन घ्यायचं आणि पटकन सोडायचं.
ओके, निघतो मग, बरोबर आहे.
हा सर, आलो आलो एक संदीपजींकडे आलोय, त्यांची पीसी सुरू होत आहे.
संदीप देशपांडे पीसी घेतो. लाईव्ह
Election कमिशनला. म्हणजे मला काय म्हटलं? ओके ओके, हो हो.
रेडी आहे.
एक मिनिट, मला फक्त तो
संदीप देशपांडे पत्रकार परिषद सुरू होत आहे.
चलो स्टार्ट करूया.
निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली, निवडणुका होणार की नाही होणार यावर प्रश्नचिन्ह होतं. निवडणूक याद्या सुरळीत करून मगच निवडणुका घ्या असं तुम्ही म्हणत होतात, मात्र आता निवडणुका जाहीर झाल्या आहे, मनसेची भूमिका काय?
मुळात असं आहे की ज्या पद्धतीने निवडणुका आज घोषित करण्याचा
हॅलो.
काय म्हणू आपण त्याला डाव निवडणूक आयोगाने साधला, मला असं वाटतं अत्यंत चुकीचं आहे. आम्ही वारंवार एवढे पुरावे निवडणूक आयोगाला दिले, त्यांना वारंवार दाखवलं की कशा पद्धतीने बोगस मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, दुबार मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, तरीसुद्धा कोणाच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करताय हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो इथे. बरं, तुम्ही सांगताय दुबार मतदारांसाठी काय डबल स्टार करणार का ट्रिपल स्टार करणार, त्यांनी तुम्ही त्यांचं मतदान कसं रोखणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. त्यापेक्षा जे दुबार तुम्ही जर आयडेंटिफाय केलेत तर त्यांचं नाव तुम्ही कट करायला पाहिजे. ते कट न करता तुम्ही जर दुबार मतदारांना तुम्ही वोटिंग करायला देणार आहात तर कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? बरं, हे झालं दुबार मतदारांचं. जे मतदार बोगस आहेत म्हणजे एकेका घरावर जिथे 50-50 100-100 मतदार रजिस्टर्ड आहेत त्या मतदारांना कुठला स्टार लावणार आहेत? त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगाने कुठलंही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही लोकशाहीला अनुसरून नाही. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीने या निवडणुका लादल्या जात आहेत, या फसव्या निवडणुका होण्याची शक्यताच जास्ती वाटते या सगळं बघितल्यानंतर.
एकंदर पाहायला गेलं तुम्ही असं आताच म्हटलं की कुठल्याही गोष्टीला जिथे विरोधकांनी विरोध केला, ज्या ज्या मतदार यादीमध्ये घोळ दाखवला, आज कुठल्याही गोष्टीला ॲड्रेस निवडणूक आयोगाने केले नाही. कुठे ना कुठे हाच एक खंत वाटते का तुम्हाला की जिकडे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तिकडे या प्रश्नाला त्यांनी उत्तर सुद्धा दिलं नाही?
नाही, दिलंच नाही ना. आमचं म्हणणं तेच आहे की आम्ही काय सांगितलेलं की जर निवडणुका पारदर्शीपणे होणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. जर निवडणुका पारदर्शीपणे होत नसेल तर ती पण जबाबदारी निवडणूक आयोगाचीच आहे ना. बरं, ते जे सांगतायत की दुबार मतदानासाठी डबल स्टार करणार आणि त्यांच्याकडनं ॲफिडेविट घेणार की बाबा मी दुसरीकडे मतदान करणार आणि त्यातनं त्यांनी केलं, तर ते रोखण्याची कुठली यंत्रणा निवडणूक आयोगाकडे आहे का? असल्यास ती यंत्रणा काय आहे याचं उत्तर आजच्या पत्रकार परिषदेत मिळालेलं नाही. दुसरं, जे बोगस मतदार आहेत म्हणजे ज्यांच्या एका एका घर क्रमांकावर 50-50 100-100 मतदार रजिस्टर्ड आहेत, काही लोकांचे घर क्रमांकच नाही आहेत, काही लोकांचे फोटोच नाही आहेत, काही लोकांची नावं अगम्य भाषेत लिहिलेली आहेत, त्या मतदारांचं काय करणार आहे याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं हा निवडणुका निव्वळ एक फार्स तयार करण्यासाठी केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या डिसिजन पाठीमागे लपण्याचं काम निवडणूक आयोग करतंय. सुप्रीम कोर्टाने असं कधीही सांगितलं नाही की तुम्ही सदोष मतदार याद्यांबरोबर निवडणुका घ्या.
एकंदर पाहिलं गेलं तर मनसेचा किंवा महाविकास आघाडीचा विरोध हा प्रचंड लेवलला आहे. आता तुम्ही मोर्चा देखील काढलात. आत्ताचा स्टँड आहे तरी काय? आता ह्या घटकेला जेव्हा आता निवडणुका घोषित झाल्या, कसं काय बघताय गोष्टीकडे?
ठीक आहे, आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत, याच्यावर जी काय कायदेशीर कारवाई करायचं असेल ते आमचे पक्षाचे नेते मंडळी ठरवतील. पण एक मात्र नक्की सांगतो, जिथे जिथे या निवडणुकीमध्ये बोगस मतदार दिसतील, चुकीचे मतदार दिसतील, त्यांना जी राजसाहेबांनी सांगितली आहे ती ट्रीटमेंट देण्याचं काम आमचे Maharashtra सैनिक करतील, हे निवडणूक आयोगाने लक्षात ठेवावं.
तुमच्याकडे काही आहे ॲडिशनल? कसा असणार आहे सगळ्या निवडणुका लढवण्यासंदर्भात?
या संदर्भातले आमचे नेते मंडळी निर्णय लवकरच जाहीर करतील.